Patan तालुक्यातील शिद्रुकवाडी या गावात इशारा करतोय नजरेनं या अल्बमच्या निर्मितीची प्रक्रिया झाली. हे गाणं कॉलेजच्या जीवनावर आधारित रोमॅन्टिक लव्ह सॉन्ग आहे, ज्यामध्ये तीन जोड्या लीड रोलमध्ये आहेत आणि इतर कलाकारांना देखील संधी देण्यात आली आहे. स्वर प्रोडक्शन आणि ओम तेजा प्रोडक्शन यांच्या संयुक्त विद्यमानं हे गाणं निर्मित होत आहे. गाण्याचे निर्माते आशिष सावंत असून दिग्दर्शक महादेव शिरोडकर आहेत. गीतकार शिवाजी सावंत आणि विकास खराते आहेत, तर चाल शरद पवार यांची आहे. लीड कलाकारांमध्ये प्रशांत बोदगिरे, गौरी सावंत, आनंदा चव्हाण, प्रचिती चांदणे, रुशल जाधव, अनुष्का गुरव यांचा समावेश आहे. कला दिग्दर्शक विनय भगत, डीओपी अमोल यादव आणि मेकअप सरिता येवले यांचं योगदान आहे. गायिका प्रांजल बोधक आहेत, तर संगीत गायक आकाश हजुगडे हे आहेत. चित्रपट महामंडळाच्या अनेक सभासदांनी या गाण्यासाठी मोलाचं योगदान दिलंय. या गाण्याच्या चित्रीकरणाच्या उद्घाटनप्रसंगी चित्रपट निर्माते अरुण कचरे, समाधान पाटील, अंकुश कापसे, सरपंच महेश शिद्रुक, काढणेगावचे सरपंच सूरज चक्के, मोहन जाधव, महेश ठीक, प्रमोद साळुंखे, राम डुबल, रमेश राजपूत, सचिन काजारी, निवास शिद्रुक, सुदर्शन भोसले, महेश घागरे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडलाय.
इशारा करतोय नजरेनं.